Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
गेल्या काही महिन्यांपासून पुणेकर जीव मुठीत घेऊन फिरत आहेत. पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून कोयता गँगचा दहशत देखील वाढली आहे. तसेच गाड्यांची तोडफोड आणि इतर गुन्हे देखील झपाट्यानं वाढत आहेत. अशातच आता पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत असताना पोलिसांनी कडक पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. पुण्यात रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पुणे पोलिसांनी इंगा दाखवलाय. जामिनावर बाहेर येत दहशत पसरवणाऱ्या आरोपींची पुणे पोलिसांनी धिंड काढली आहे. रेकॉर्डवरील आरोपींना धडा शिकवण्यासाठी ज्या परिसरात दहशत करण्याचा प्रयत्न केला त्याच परिसरात पुणे पोलिसांनी धिंड काढली आणि माज उतरवलाय. सदर गुन्ह्यातील आरोपींनी येरवडा परिसरात हातात तलवारी घेत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. येरवडा पोलिसांची ही कारवाई आहे. प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या गणेश कसबे, प्रथमेश राठोड, बाबा गवळी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पुण्यातील इतर आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. पुण्यात दहशत माजवण्याचा प्रकार सहन केला जाणार नाही असं स्पष्टपणे पोलिसांनी आरोपींना बजावलंय. दरम्यान मोक्यातील आरोपी गणेश कसबेनं येरवडा जेलमधून सुटल्यानंतर पुण्यात रॅली काढली होती. आता पुणे पोलिसांनी या आरोपीला चांगलाच दणका दिलाय. पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना पोलिसांनी थेट धिंड काढली आहे. मोक्का असलेल्या गुन्हेगाराची इतकी बिनधास्तपणे रॅली काढण्याची हिंमतच कशी होते अशी टीका पुणे पोलिसांवर सुरू झाली होती.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.